नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल आपण पाहतोय. आज अठरा एप्रिल मित्रांनो, आजचे महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहतोय, महत्त्वाचे आपण पॉईंट पाहतोय मित्रांनो, लक्षात ठेवा. चालू घडामोडीचा महत्त्वाचा भाग आपण चालू करूया मित्रांनो. आजचा पहिला पॉईंट आहे तो म्हणजे काय, आजचा आपण दिवस बघतो. आजचा दिन विशेष आहे जागतिक वारसा दिन. आज काय आहे? जागतिक वारसा दिवस. हा दिवस म्हणून पाळला जातो, जागतिक वारसा दिवस, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल मग रोजचे दिवस एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, चार एप्रिल खाण जागृती आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सहा एप्रिल राष्ट्रीय ग्रंथालय दिन, नऊ एप्रिल जनसंधारण दिन, लक्षात ठेवा. दहा एप्रिल शेतकी प्राणी भावंड आणि होमोपॅथी दिन. ठीक आहे. आणि अकरा एप्रिल महात्मा फुले जयंती, कस्तुरबा गांधी जयंती, बारा एप्रिल आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन, तेरा एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिन, पंधरा एप्रिल जागतिक कला दिन, सतरा होमोफेलिया, सोळा सोळा मागे खालीवर झालाय, राष्ट्रीय ध्वनी दिन आणि अठरा एप्रिल आजचा दिवस कोणता, जागतिक वारसा दिन. ठीक आहे, चला पुढे. हा, न्यूज वीकच्या मुखपृष्ठावर झळकणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी इंदिरा गांधी नंतरचे दुसरे पंतप्रधान ठरले. मित्रांनो सेकंड पीएम ठरले आहेत, लक्षात ठेवा. फर्स्ट पीएम कोण आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. फर्स्ट पीएम आहेत कोण, इंदिरा गांधी, आणि दुसरे पीएम कोण आहेत मित्रांनो, की नरेंद्र मोदीजी. तर काय आहे, न्यूज वीकच्या एप्रिल एकोणीशे सहासष्ट अंकाच्या मुख्यपृष्ठावर माजी पंतप्रधान इंदिरा गांधींना स्थान देण्यात आले होते. आणि नंतर न्यूयॉर्क आधारित मासिकाने पीएम मोदींना मुलाखत घेतली आणि ज्यांनी न्यूज वीकच्या लेखी प्रश्नांना संबोधित केले आणि त्यानंतर नव्वद मिनिटांचे संभाषण केले. मित्रांनो न्यूज वीक नुसार पहिले पीएम आहेत इंदिरा गांधी आणि सेकंड पीएम आहेत मित्रांनो कोण मित्रांनो, आपल्या देशाचे आत्ताचे सध्याचे <coughs> नरेंद्र मोदीजी. ठीक आहे, चल पुढील पॉईंट मित्रांनो, एकशे पन्नास वर्ष झाली तरी केळीला अजून फळाचा दर्जा नाही. तर का जागतिक केळी दिन सतरा एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी म्हणजे सतरा एप्रिल रोजी हा दिवस पाळला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि कोचूर रावेर जळगाव शिवारात अठराशे चव्वेचाळीस ते अठराशे पन्नास दरम्यान पहिल्यांदा केळी लागवड झाली होती, लक्षात ठेवा. आणि तसं एकशे पन्नास वर्ष झाले तरी अजून केळीला फळाचा दर्जा मिळालेला नाही. फळाचा दर्जा नसल्याने केळी उत्पादकांना बऱ्याच योजनांचा फायदा मिळत नसल्याने नुकसान सोसावे लागतं. म्हणून केळींना दर्जा मिळावा, लक्षात ठेवा, आणि दर्जा मिळाला पाहिजे, हा पण एक महत्वाचा आपल्यासाठी पार्ट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. बघा आपण एक पॉइंट मस्त घेतला याच्यामध्ये केळीला दर्जा दिलेला नाही, नाही का? केळीला दर्जा देण्यासाठी काय काय करावं लागेल मित्रांनो, तर आपल्याला खूप काही महत्वाची गोष्टी कराव्या लागतील की आपल्याला दर्जा मिळावा, सरकारने काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. चलो पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे. हा, ममताजी सागर. ममताजी सागर कोण आहेत? एक प्रसिद्ध कन्नड कवयित्री, लेखिका, शैक्षणिक आणि बंगळूर येथील कार्यकर्ती यांनी वर्ल्ड ऑर्गनायझेशन ऑफ रायटर्स कडून प्रतिष्ठित प्रतिष्ठित जागतिक साहित्य पुरस्कार मिळवला. कोण? ममताजी सागर, है ना. तर त्यांच्या प्रशंसित साहित्यकृती व्यतिरिक्त सागर चित्रपटाने निर्मिती क्षेत्रातील पाऊल ठेवले. दोन हजार अठरा मधील वॅल्स इंडिया सहयोगी प्रकल्पाचा एक भाग म्हणून तिने तिच्या कविता संग्रहावर आधारित इंटरवर्शन्स एक दोन तीन नावाच्या चित्रपटाची मालिका तयार केली आणि शिवाय तिने तिच्या साठी या कवितेचे व्हिडिओ सादरीकरण सादरीकरण केले आणि गौरी दिगवंत पत्रकार कार्यकर्ता, लक्षात ठेवा, यांनी समर्पित केले त्यांनी. ठीक आहे, यांना समर गौरी लंकेश यांना समर्पित केले. गौरी दिगवंत पत्रकार कार्यकर्ता गौरी लंकेश यांना समर्पित केले. ठीक आहे, चला दोन तीन पॉईंट यांचे महत्वाचे. चल पुढे नेक्स्ट पॉईंट. हा, फिनटेक फर्म भारत पे ने अंतरिम सीईओ आणि मुख्य वित्तीय अधिकारी मिलन नेगी यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवड केली गेली. नेगी यांची दोन हजार बावीस मध्ये मुख्य आर्थिक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. तेवीस मध्ये तत्कालीन सर्वोच्च कार्यकारी सुहेल समीर यांनी पद सोडल्यानंतर ते सीईओ म्हणून कार्यरत आहेत. लक्षात ठेवा, भारत पे एक भारतीय फिनटेक कंपनी आहे जी लहान व्यापाऱ्यांना डिजिटल पेमेंट आणि वित्तीय सेवा पुरवते. बघा मित्रांनो, भारत पे एक भारतीय फिनटेक कंपनी आहे जी लहान व्यापाऱ्यांना डिजिटल आणि वित्तीय सेवा विकते किंवा देते. ठीक आहे, चल पुढे. एनसीआरबी ने वन पॉईंट वन प्लस दशलक्ष सायबर फसवणूक प्रकरणे नोंदवली. ठीक आहे, नोंदवली, लक्षात ठेवा.
तेवीस मध्ये दोन हजार तेवीस मध्ये सात हजार चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रेसष्ट टक्के मजबूत सायबर सुरक्षा उपायांची तातडीची गरज हायलाइट करते. आणि दुसरी गोष्ट काय, अशा घोटाळ्यांपासून नागरिकांना वाचवण्यासाठी अर्थ मंत्रालय कठोर कृती प्रस्तावित केल्या आहेत. अलीकडेच बँक ऑफ बडोदा वर्ल्ड ऍपच्या फसवणुकीवरून स्पष्ट झाले आहे. आणि भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्र fourteen C M H A द्वारे सायबर गुन्ह्याविरुद्ध राष्ट्रीय प्रयत्नांचे नेतृत्व करण्यासाठी स्थापन केले आहे. काय, चौदा सी एम एच ए द्वारे सायबर, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, गुन्ह्याविरुद्ध राष्ट्रीय प्रयत्नांचे नेतृत्व करण्यासाठी स्थापन केले आहे. आणि त्यासाठी आपली फसवणूक कमीत कमी होईल हे त्यांनी टार्गेट दिले आहे. ठीक आहे, चलो पुढं. एसबीआय लाईफ इन्शुरन्सने इंडेन्शन आयडियाशन आहे ना, I D E A T I O N X उपक्रमाची पहिली आवृत्ती सुरू केली इन्शुरन्सची आता, ज्याचा उद्देश ग्राहकांच्या विकसित विमा गरजा पूर्ण करणाऱ्या अपारंपरिक जीवन विमा उपायांचा विचार करण्यासाठी नवनवीन शोध घेण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया आणि फ्रेंच वित्तीय संस्था बीएनपी या पारिबा कार्डिफ यांच्यातील संयुक्त उपक्रम म्हणून S B I life insurance company सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याचे टार्गेट काय, ग्राहकांच्या विकसित विमा गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी ठरवलंय की टार्गेट कंप्लीट करा. लक्षात ठेवा, हाय की नाही, हाय की नाही, बघा ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी ठरवल्या आहे, है ना. चला, बरोबर आहे का? पुढं नेक्स्ट पॉईंट, टांझानिया टांझानियामध्ये गेल्या पंधरवड्यात आलेला पूर आपत्तीन ठरला आहे, ज्यात अठ्ठावन्न लोकांचा मृत्यू झालाय मित्रांनो, लक्षात ठेवा. ज्यामुळे भविष्यातील दुर्घटना टाळण्यासाठी पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्याची तातडीची गरज सुद्धा आहे. युनायटेड रिपब्लिक ऑफ टांझानिया हा पूर्व आफ्रिकन देश आहे, ज्याचा त्याचा विस्तीर्ण वाळवंटासाठी ओळखला जातो, लक्षात ठेवा. जेथे सेरेन सेरेनगेटी आणि किलिमांजारो नॅशनल पार्कचा समावेश आहे. आफ्रिकातील सर्वात उंच पर्वताचे घर लेक व्हिक्टोरिया, आफ्रिकेत सर्वात मोठे सरोवर काय टांगानिका सरोवर, आफ्रिकेतील सर्वात खोल सरोवर मालवी सरोवर, लक्षात ठेवा. ठीक आहे, या सर्व आहेत. इथे खूप मोठा पूर आला होता म्हणून हा प्रश्न घेतला की बाबा कुठे टांझानियामध्ये हा पूर आला होता, अठ्ठावन्न लोक मेली होती, अचानक पूर आला होता, तसे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनचा ताकदवर असावं. ठीक आहे, चला पुढे. नायजेरिया मो काय मेनिंजायटिस वर लस आणणारा पहिला देश आहे आणि मेन फाईव्ह नावाची लस नऊ महिने ते पंच्याऐंशी वर्ष वयोगटातील लोकांमध्ये है ना नेसिरा मेनिंग मेनिंजायटिस, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ए सी वाय डब्ल्यू एक्स मुळे होणारा काय मेनिन मेनिंगोकोकल रोग टाळण्यासाठी वापरली जाते. नायजेरिया सारख्या देशामध्ये मेनिंजायटिस प्रकरणाची संख्या कमी करण्यात मदत करण्यासाठी विकसित केले गेले आहे, जिथे एकाधिक सोरोग्रुप्स सामान्य आहेत. म्हणजे काय बघा, कोणती लस आहे मित्रांनो? मेन फाईव्ह नावाची लस आहे, लस आहे जी नऊ महिन्यापासून ते पंच्याऐंशी वर्षागटातील मुलांसाठी हा दिला जातो. मेनिंजायटिस नावाचा जो रोग आहे त्या रोगावरती प्रतिबंध करण्यासाठी, थांबवण्यासाठी ही लस त्यांनी विकसित केली आहे. ठीक आहे, देश कोणता? नायजेरिया. चला पुढे. ठीक आहे, अद्वैत नायर डब्ल्यू ई एफ च्या दोन हजार चोवीसच्या वर्गात यंग ग्लोबल लीडर म्हणून नाव देण्यात आले आहे. ठीक आहे, हा भारतरत्न लता मंगेशकर. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, थोडस एक काम होतं त्यासाठी गेलो होतो. ठीक आहे, ओके. हा भारतरत्न लता मंगेशकर स्मृती पुरस्काराची घोषणा अमिताभ बच्चन यांना पुरस्कार घोषित केला गेला. सिनेमा सृष्टीतील त्यांच्या योगदानासाठी त्यांना पुरस्कार दिला जाणार आहे. ठीक आहे, तर पहिला पुरस्कार लता स्मृती पुरस्कार नरेंद्रजी मोदी यांना मिळाला, दुसरा आशा भोसले आणि तिसरा अमिताभ बच्चन यांना मिळाला. लक्षात ठेवा, बावीस मध्ये नरेंद्र मोदी, तेवीस मध्ये आशा भोसले आणि चोवीस मध्ये अमिताभ बच्चन यांना मिळाला आहे. तिघांना तीन पुरस्कार मिळाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढे. कालचा प्रश्न होता भारत वायकोम सत्याग्रह जो जो एकोणीसशे चोवीस मध्ये सुरू झाला होता. ठीक आहे, कारण मी इथे एक्सप्लेनेशन सुद्धा दिलं होतं. ओके, पुढचा आजचा प्रश्न आहे भारतीय सॉरी चुकून झाला हा प्रश्न मित्रांनो, पुन्हा रिपीट झाला हा प्रश्न, लक्षात ठेवा. भारताच्या संयुक्त राष्ट्र संघाचे दूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली? कालचाच एक प्रश्न होता. ठीक आहे, कालच मी हा प्रश्न पुन्हा घेतला होता, चुकून रिपीट झाला, लक्षात ठेवा. हा आता उत्तर आहे रुचिरा कंबोज, मी सांगून टाकतो. ठीक आहे, आजचा प्रश्न आपण उद्या घेऊया, लक्षात ठेवा, काहीतरी नवीन प्रश्न घेऊया, पण आजचा प्रश्नाचं उत्तर आहे रुचिरा कंबोज, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके मित्रांनो, सर्व प्रश्न आपल्याला महत्वाचे आहेत आणि सर्व प्रश्न आपल्याला अभ्यासाचे असतात, लक्षात ठेवा. आणि सगळा आपण अभ्यास केला की बेस्ट होतं. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया, उद्या नक्की भेटूया. धन्यवाद मित्रांनो, thank you.